जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा गेल्या ४ वर्षापासून वाट होती. यंदा २ डिसेंबर २०२५ला या निवडणुका झाल्या. तसेच संगमनेर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक २०२५चा आज रोजी १९ डिसेंबर निकालाच दिवस. तसेच संगमनेर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक १५ मधील संगमनेर सेवा समितीचे उमेदवार मुजीब अब्दुला खान पठाण संगमनेरातील सर्वाधिक मताध्यकांनी निवडून आलेले उमेदवार ठरले. प्रचंड मतांनी विजयी झाले. यावेळी समर्थकांनी मोठ्या जल्लोषात विजयी रॅली काढली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.